नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. बातमी येत आहे राजकीय वर्तुळातून. 30 वर्षाहून अधिक काळ भाजपात राहून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेलेले एकनाथ खडसे आता पुन्हा भाजपात परतणार असल्याचं वृत्त टाइम्स ऑफ इंडियानं दिलं आहे.
30 वर्षाहून अधिक काळ भाजपात राहून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेलेले एकनाथ खडसे आता पुन्हा भाजपात परतणार असल्याचं वृत्त टाइम्स ऑफ इंडियाने दिलं आहे. एकनाथ खडसे हे देवेंद्र फडणवीस यांचे कट्टर प्रतिस्पर्धी मानले जातात. पक्ष सोडण्याचा संपूर्ण ठपका देवेंद्र फडणवीस यांच्यावर ठेवून त्यांनी भाजपाला सोडचिठ्ठी दिली होती, परंतु आता ते पुन्हा भाजपात सामील होण्याच्या चर्चांना वेग आला आहे. भारतीय जनता पक्षाशी 30हून अधिक वर्ष एकनिष्ठ राहिल्यानंतर एकनाथ खडसे यांनी 23 ऑक्टोबर 2020 रोजी राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. पक्षांतर्गत वाद, भोसरी भूखंड घोटाळा, देवेंद्र फडणवीसांशी मतभेद आदी विविध मुद्द्यांवरून त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली होती. 2020मध्ये राष्ट्रवादीत आल्यानंतर त्यांना तात्काळ नेतेपदी विराजमान करण्यात आलं. तेव्हापासूनच त्यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी जय्यत तयारी सुरू केली. बूथवर जाऊन कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी सुरू केल्या होत्या. दरम्यान गेल्या 2 वर्षात राज्यात अनेक राजकीय उलथापालथ झाली. शिवसेना आणि राष्ट्रवादीत बंडखोरी झाल्याने राजकीय गणिते बदलली. त्यामुळे उमेदवारीचा मोठा पेच निर्माण झाला आहे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.